पाच लाख. हा, मग कानातलं तिने घातल्याबरोबर मोबाईल काढला, हे इकडच्या बाजूला एकदा सेल्फी, इकडच्या बाजूला एकदा सेल्फी, इकडून एकदा सेल्फी. एक नवीन ते हे तुम्हाला माहिती आहे की नाही की तुमच्या मोबाईलमध्ये एक सिस्टीम असते, समोर असं चालू करून ठेवायचं व्हिडिओ आणि असं लांब जायचं, चालत जवळ यायचं, लांब जायचं, जवळ यायचं. त्याच्यामध्ये तुम्ही किती वेळात या, त्याच्यामध्ये स्लो मोशन नावाचा एक प्रकार असतो. कशाला सांगत बसतो तो पुन्हा काहीतरी असले शिकवण्यापेक्षा एखाद्या ओव्या शिकवलेल्या परवडतात. आणि ज्याला जमते त्याला जमते, काय अडचण नाही. असे वेगळे वेगळे व्हिडिओ तयार केले, व्हॉट्सअपवर टाकले, इंस्टाग्रामवर सगळ्यांना शेअर केले. आणि मग तुम्हाला माहिती आहे का, फोटो व्हॉट्सअपवर इंस्टाग्रामवर टाकवून टाकण्याच्या आनंदापेक्षा तिकडून जेव्हा कमेंट यायला सुरुवात होतात तुम्ही, वा काय छान आहे, हा काय मजा असते तुम्हाला सांगतो. एक एक कमेंट अशा, कधी घेतलं, हा कितीला घेतलं, सांगण्याची मजा आहे तिची ती अशी छान. दोन दिवस स्वयंपाकच केला नाही म्हणे, दोन दिवस कशाच्या नादात, कानातल्याच्या. आता घरी काय खाल्ले असतील सांगा बरं, स्वयंपाक नाही केलं, मागवलं होतं. दोन तीन दिवस दररोज हॉटेलवरूनच मागवलं चाललो होतं. मस्त स्वयंपाक चालला, मस्त जेवण चाललंय, पण हिचं काय मोबाईलवर. चार आठ दिवस निघून गेले. आठ दिवस निघून गेल्यानंतर काय झालं, एक दिवस नवऱ्याला सांगितलं, अहो नुसतं मोबाईलवर सगळ्याला पाठवायला लागले, आपण कुठं फिरायला जाऊच ना. मग दोघंही गाडीवर बसले आणि पुण्याला फिरायला कुठे जातात, पुण्यामध्ये फिरायला कुठे जातात, पर्वतीला जाऊ, ठीक आहे. पर्वतीपेक्षा सुद्धा तुळस बागेमध्ये फिरायला फार छान आहे म्हणा, महिला मंडळासाठी तर खास. तुम्ही खरंच तिथं बसता की नाही, त्याच्यापेक्षा जर तुळशी बागेत जर गेला, काय जायला एक शंभर रुपये लागतील आणि यायला एक शंभर रुपये लागतील, काय पाकिटामध्ये चार पाच हजार आहे ते सगळे संपून येऊ शकता. हा मस्त इकडे तिकडे फिरले आणि दोघजण संध्याकाळी मोटरसायकलवर येत असताना एका माणसाने एकदम अशी चाकू धरली गाडीवाल्याच्या पुढे आणि त्याने ब्रेक लावून गाडी थांबवली आणि थांबवल्याबरोबर चाकू धरला समोर, काढ पैसे. नवऱ्याने बिचाऱ्याने सगळे पैसे काढून देऊन टाकले.
काढ गळ्यातली चैन. नवऱ्यानं गळ्यातली चैन काढली, देऊन टाकली. अंगठी बघू. नवऱ्याने बिचाऱ्याने अंगठी काढून देऊन टाकली. तिला पाठीमागे गप्प बसाव की नाही? मालकाचं काय घ्यायचं ते घ्या, पण माझे पाच लाखाचे हिऱ्याचे कानातले घेऊ नका बरं. हे काय गरज होती बाई सांगायची? ते पाच लाखाचे हिरे ऐकल्याबरोबर ते चोर इकडे आला, बघू का चाल. नाही नाही, तुम्हाला माहिती सहा महिने सेवा केली सासू, कशासाठी? तर हिऱ्यासाठी. नाही नाही, मी देत नाही, देत नाही, देत नाही म्हणल्याबरोबर एक जोरात मारलं की नाही. तिला म्हणली आणखी दोन मार, पण देत नाही. असं म्हणल्यानंतर त्यांनी चाकू काढला आणि गळ्याला लावला. आता आता काय करेल हो? माझं तर म्हणणं आहे जीव द्यावं गड्या. तुमचं काय मत आहे? अहो पाच लाखाचे काय दहा लाखाचे हिरे द्यावेत, पण जीव वाचवावा का? कारण जीव महत्वाचा. जीवासारखं या या माणसासाठी या जगात मूल्यवान काहीच नाही. तर ठेविता हा पायी जीव थोडा, ठेविता काय
काय द्यावे त्याशी व्हावे उतराई तो पायी जीव थोडा, तो पायी जीव थोडा.
काय द्यावे त्यासी व्हावे. दहा लाखापेक्षा सुद्धा जास्त किंमत आहे. कल्पना करा, समजा तिच्या कानातलं एक कोटीचं असतं तरी जीव श्रेय जास्त मूल्यवान का एक कोटी रुपये? समजा एक अरब रुपये, अहो किती मूल्य लावा इकडं, पण जीवापेक्षा कुठलीही वस्तू मूल्यवान नाही. पण तो जीव तो जीव सुद्धा संतांच्या चरणावर जर ठेवायचा म्हणला, ठेविता हा पायी जीव थोडा, तर तो मूल्यवान जीव सुद्धा संतांच्या पायावर कसा आहे? थोडा आहे. थोडा का आहे? थोडंच मूल्य आहे त्याचं. असं का? त्याचं कारण आहे.
या जीवाच्या अनुषंगाने माणसाला काही गोष्टी मिळत असतात. त्यातली पहिली गोष्ट असते, जीवाचं अस्तित्व देहाच्या शिवाय राहू शकत नाही. म्हणून जीवाला राहायला एक देह पाहिजे. काय पाहिजे? एक देह पाहिजे. देह म्हणल्यानंतर त्या देहाला काही सुखदुःख असतात, काही सुखदुःख असतात. आणि किती दुःख असतात आणि किती सुख असतात तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला माप माहिती आहे? माणसाच्या जीवनामध्ये सुख जास्त आहे का दुःख जास्त आहे? काय म्हणणं? मला कल्पना आहे तुमचं ह्याच्यावर एक मत नाही, कुणाचंच एक मत नाही ह्याच्यावर, कुणाचंच एक मत नाही. आणखी सांगतो तुम्हाला, माणसाचं नसेल नवल नाही, संताचं सुद्धा एक मत नाही. संताचं सुद्धा एक मत मी सिद्ध करून दाखवतो तुम्हाला. दुःख बांधवडी आहे हा संसार, हा सुखाचा विचार नाही कोठे. कुणाचं प्रमाण आहे? बरोबर आहे. सुख सुख पाहता जवा पाडे.